नमस्कार, एबी मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. अखेर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा बिगुल जो आहे तो वाजला आहे. राज्य निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद आज दुपारी पार पडली आणि त्यामध्ये दोनशे शेहेचाळीस नगरपालिका आणि बेचाळीस नगरपंचायतीच्या निवडणुकीचा कार्यक्रम जो आहे तो जाहीर झालेला आहे. गेल्या अनेक दिवसापासून प्रतीक्षा होती नेमक्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधी होणार आणि त्याचा मुहूर्त अखेर निघालेला आहे. दोन डिसेंबरला या संपूर्ण मतदान प्रक्रियेचं मतदान असणार आहे. तीन डिसेंबरला नवीन नगराध्यक्ष कोण होणार हे त्या ठिकाणी निकालानंतर जाहीर होणार आहे. हा एकूणच संपूर्ण निकालाचा कार्यक्रम कसा असणार आहे त्या संदर्भातले अपडेट जे आहे ते निवडणूक आयोगानं आज राज्य निवडणूक आयोगानं पत्रकार परिषद घेऊन त्या ठिकाणी जाहीर केलं. यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रामुख्यानं पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या कार्यक्रमाकडे सुद्धा लक्ष लागलेलं होतं. या निवडणुकीकडे आपलं लक्ष असणारच आहे. मात्र आज जो कार्यक्रम जाहीर झाला तो नेमका कसा असणार आहे, तर या निवडणुकीची प्रक्रिया जी आहे त्या आचारसंहिता, निवडणूक जाहीर झाली म्हटल्यानंतर आचारसंहिता लगेचच त्या ठिकाणी चालू झालेली असणार आहे. दहा नोव्हेंबरला नगरपालिका निवडणुकीसाठी जे आहे ते अर्ज भरण्याची जी प्रक्रिया आहे ती सुरू होणार आहे. अंतिम अर्ज भरण्याची जी तारीख आहे ती सतरा नोव्हेंबर असणार आहे. अठरा नोव्हेंबरला अर्जाची छाननी असणार आहे. अर्जावरती आलेल्या हरकती असतील किंवा इतर काही गोष्टी असतील आणि अठरा नोव्हेंबरला निवडणुकीच्या रिंगणामध्ये कोण कोण राहणार ते त्या ठिकाणी फिक्स होणार आहे. तर अर्ज मागे घेण्याची जी अंतिम मुदत आहे ते पंचवीस नोव्हेंबर पर्यंत असणार आहे. पंचवीस नोव्हेंबरला अर्ज माघारी घेण्याची मुदत संपेल आणि त्यानंतर प्रत्यक्ष निवडणुकीच्या रणधुमाळीला त्या ठिकाणी सुरुवात होईल, प्रचाराला त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे. तर जी मतदानाची तारीख आहे ती दोन डिसेंबर असणार आहे आणि लगेचच दुसऱ्या दिवशी तीन डिसेंबरला जो आहे तो या निवडणूक प्रक्रियेचा जो आहे तो निकाल असणार आहे. म्हणजेच तीन डिसेंबरला आपणाला कळणार आहे की नेमकं नगरपालिका, नगर परिषदा नेमक्या कोणाच्या ताब्यात गेलेल्या आहेत, सत्ता कोणाची त्या ठिकाणी झेंडा फडकतो आहे, तर कोणाला त्या ठिकाणी पराभवाला सामोरं जावं लागतं हे तीन डिसेंबरला करणार आहे. एकूणच दहा नोव्हेंबरला मतदान अर्ज जे आहे निवडणुकीसाठी जे आहे ती निवडणूक प्रक्रिया सुरू होते आहे, निवडणुकीचे अर्ज भरायला सुरुवात होते आहे. सतरा नोव्हेंबर अर्ज भरायची अंतिम मुदत असणार आहे. पंचवीस नोव्हेंबर अर्ज मागे घेण्याची अंतिम मुदत असणार आहे. दोन डिसेंबरला मतदान आणि तीन डिसेंबरला त्या ठिकाणी निवडणुकीचा निकाल असणार आहे. नेमकं कशा पद्धतीची त्या ठिकाणी व्यूहरचना आखली जाते, महायुती महाविकास आघाडी सोबळावरती कुठल्या त्या ठिकाणी निवडणुका लढल्या जातात आणि नेमक्या आघाड्या कशा होतात, पंढरपूरच्या दृष्टिकोनातून नेमकं काय गणित त्या ठिकाणी आखलं जाऊ शकतं. दररोज एबी मराठीवरती सकाळ आणि संध्याकाळ तटस्थ विश्लेषण तर मी आपल्याबरोबर घेऊन येणार आहे. त्याचबरोबर नेमकं कुठं कुणाचं गणित कसं त्या ठिकाणी जुळलं जात आहे या अनुषंगाने आता निवडणुकीची रणधुमाळी एबी मराठीवरती नक्की पहा.